खरं तर ह्या कवितेची चाल माझी आहे. आम्ही दोघेही NSSच्या कॅम्पला जात असताना मी अनेक वेळा बागवे सरांना वेगवेगळ्या प्रकारच्या चाली द्यायचो आणि मग हट्ट करायचो, बागवे सर या चालीमध्ये एखादी कविता होऊन जाऊ द्या. अशीच एक कविता, जी कविता रफ्तार ह्या चित्रपटामधल्या चालीवरती असणारं ते गाणं होतं की बाप आपल्या मुलीला सांगतोय की शेवटी प्रत्येक मुलीला आपल्या घरी जावं लागतं आणि त्या बापाच्या मनातलं द्वंद्व या कवितेमध्ये आलेलं आहे. बघा, खरंच हे द्वंद्व दिसतंय का? ओठात गीत ओले, डोळ्यात हसे पाणी, ओठात गीत ओले, डोळ्यात हसे पाणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी. ओठात गीत ओले, डोळ्यात हसे पाणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी. किरणात केशरिया उजळून दिशा आली, बुडवून आसवाना ही सांज पुन्हा झाली, ही सांज पुन्हा झाली. समजून चांदण्याची घे तूच गुडवाणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी. काटेच गुलाबाला हे कोण असे देतो, गंधास भुलाव्याने हे कोण दूर नेतो, हे कोण दूर नेतो. सुकताच कळ्या येते, हृदयात सले कोणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी. काळीज वेदनेला मी नाव दिले नाही, भीरभीर पावलांना मी गाव दिले नाही, मी गाव दिले नाही. वैराण जीवनाची ही भग्न जीर्ण लेणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी. रेशीम जिव्हाळ्याची ही दोन घडी नाती, नाजूक फुलांची ही होतेच नवी माती, होतेच नवी माती. सर्वस्व दिले तरीही उरतात तुझी देणी, दुःखात एकट्याला छळतात जुनी गाणी, छळतात जुनी गाणी, छळतात जुनी गाणी.